सर्वात म महत्त्वाची एक गोष्ट आहे की तुम्ही एकदा पॉलिसी सुरू केली ना तर काय काळजी घ्यायला पाहिजे. बघा, कोणी एजंट असू द्या, कोणीही एजंट असू द्या, मी असो किंवा दुसरा असो, कोणी असो, त्या समोरच्या व्यक्तीनं तुम्हाला जी माहिती दिली आहे ना, जो प्लॅन सांगितला ना, तोच प्लॅन दिला की नाही एकदा रिचेक करायचा ज्यावेळेस पावती फाटन त्यावेळेस. ठीक आहे, लक्षात आलं? दुसरा फायदा, दुसरी दुसरी काळजी घ्यायची, पैसे भरल्यानंतर जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर पावती घ्या. जर एजंट जर त्या व्यक्तीला तुम्हाला पावती आणून देणं शक्य नसेल लवकरात लवकर, तर तुम्ही व्हॉट्सअपला मागून घेऊ शकता, हो की नाही? किंवा तुम्ही काहीतरी प्रूफ घ्या की ते ज्या ज्या वेळेस तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीने तुमच्या नावावरती पैसे भरलेले आहे याचं काहीतरी प्रूफ तुम्हाला घेणं आवश्यक आहे. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर, ठराविक कालावधीनंतर एल आय सीचा तुम्हाला बॉन्ड पेपर म्हणजे पुस्तक पोस्टानं घरी येतं, बरोबर? तर हे पुस्तक तुम्हाला सांभाळून ठेवायचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचे एल आय सीचे हप्ते वेळेत भरा, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. कारण तुम्ही जर वेळेचे वेळे वेळेवर जर हप्ते भरले ना तर तुमचा insurance regular time out time to time चालू राहतो, मधामध्ये गॅप पडू देऊ नका, ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आलं लक्षामध्ये? तर अशा प्रकारे संभाव्य सगळे प्रश्न मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहे. ठीक आहे, धन्यवाद.